गवत काढणी मशीन स्वरूपात बघतोय या ठिकाणी, त्याची माहिती सुद्धा आपण या भाऊ घेऊ. भाऊ राम राम.
भाऊ राम.
बर.
काय विषय आपला, हा स्प्रेयर आहे.
हो हो.
स्प्रेयर काय करतोय आपला, दोन झाडामधले जे अंतर आहे, जे स्पेसिंग असतं दोन झाडामध्ये, दोन झाडामध्ये जेवढे गवत येते ना ते गवतावर स्प्रे मारते.
बर.
जिथे गवतावर स्प्रे बसणार नाही आपला, तिथे मेकॅनिकल विडर आपल्या इथे. ते विडर काय करते, जे दोन टायरामध्ये स्प्रे बसत नाही आपला, त्या विडरला ते फिरते असं मोटर जेव्हा चालवलं त्यावेळेला फिरते ते काढते.
बर.
त्यामध्ये ए टेक्नॉलॉजी आहे, रिमोट कंट्रोलर आहे. एका जागेवर बसून ते आपल्या ठराविक एरियामध्ये आपण जर मॅप टाकला, ठराविक एरियामध्ये स्प्रे करते तिथे. यामध्ये कसा विषय आहे, जेवढं वीड आहे तो वीड डिटेक्ट करते. ते सेन्सर आहेत कॅमेऱ्याच्या खाली, कॅमेरा सेन्सर खाली बघा इथं सेन्सर, हा त्याच्या खाली कॅमेरा तिथला काढला बघ, ते सेन्स करते,
बर, कुठं आहे कॅमेरा? आहे का या ठिकाणी का? बर, ठीक आहे. हा, बर
ते सेन्स करते, सेन्स करते जेवढं वीड आहे ते डिटेक्ट करते, तेवढं स्प्रे मारते ते.
बर.
स्प्रेइंगचे सोल्युशनची बचत होते. आणि ॲडवर्स जर हाय कॉन्सन्ट्रेशनचा आपला स्प्रे असला तर त्या झाडावर बसला, झाड मरत जाण्याची शक्यता असते आपली, असं होत नाही.
हो,
ते कॅमेरा डिटेक्ट करते, सेन्स करते, तेवढ्या एरियामध्ये मारता येते आपल्याला स्प्रे. जरी सेट साईड मारत असतं आपल्याला, क्रॉस टेस्ट करायचं आपण, ते क्रॉप मारता येतं.
बर. ही मशीन
ही मशीन आपली सॉइल कॉम्पॅक्टनेस चेक करण्यासाठी मशीन आहे आपली.
हो हो.
ती हा रॉड आहे ना आपला, हा रॉड 40 सेंटीमीटर पर्यंत आपला डीप होतो खाली जमिनीमध्ये.
बर. बर बर
त्यात आपला प्रत्येक सेंटीमीटरची कॉम्पॅक्टनेस सांगतो. कॉम्पॅक्टनेस सांगितलं आपण ठरवू शकतो की आपला नांगर खोलवर करायचे का वरच्यावर नांगर करायचे. जर कॉम्पॅक्टनेस जास्त असला, खोलवर नांगर केले तर आपली माती भुसभुशीत होणार, तर आपल्या पिकाची मुळे खोलवर जाणार. फायदा फायदा आहे वैयक्तिक. आता ही मशीन कसं आहे, सॉइल सॅम्पलची मशीन आहे आपली.
बर.
आता पण कसं होतं, आपण सॉइल सॅम्पल काढायचो, लॅबला घेऊन जायचो, तिथे रिपोर्ट आपल्याला 1-2 दिवस जायचो.
बर. हो हो.
आता असं नाही. आता आपण सॉइल सॅम्पल घ्यायचे आपले, जर आपण लॅब सेटअप घरी केला आपल्या, तर डबेमध्ये आपण अशी माहिती घेऊन ठेवायचं.
बर. हो, माती यामध्ये ठेवायची.
हा, समजा जर लॅबचा सेटअप आपण घरी केला तर तसं ठेवायचे.
बर, ठीक आहे.
ते काय करणार, स्कॅन करणार. त्यात इलेक्ट्रॉनिक फोटोमीटर आपला, तो स्कॅन करते, रेस पटवतात आणि अवेलेबल फॉर्म मध्ये जेवढे 16 मायक्रोमीटर आपले ते अवेलेबल फॉर्म मध्ये त्याची आपल्याला माहिती 5 सेकंदात सांगतोय.
5 सेकंदात.
हा, पुढे स्क्रीन आहे, त्या स्क्रीनवर लगेच रिपोर्ट येतो आपला असा
बर, स्क्रीनवरती रिपोर्ट येतो आणि तो तुम्हाला डाउनलोड सुद्धा करता येतो.
रिपोर्ट येतो लगेच. ॲपवर लगेच आपल्या फोनवर पण माहिती माहिती ते आपण प्रिंट करून देऊ शकतो माहिती सरांना.
बर बर.
आणि जर आपण सॅम्पल घरी नाही आणलं, आपल्याला वावरात चेक करायचे, हे टोपीवरची काढायची, तो मागाशी कॅमेरा मी सेन्सर, हा सेन्सर काय करायचा, 90 सेकंद 90 सेकंद त्या मातीवर ठेवायचा आपण.
हो हो. बर. हा,
90 सेकंद माती ठेवला तर 4 फुटापर्यंतची माहिती खालची काढते आपल्या, 4 फूट.
4 फुटापर्यंत.
हा, स्कॅन करते.
बर
त्यातमध्ये अवेलेबल सगळे न्यूट्रिएंट आहेत, अवेलेबल सांगते आपल्याला. म्हणजे आपण पीक लावणार आहे त्या पिकाची लागणारे वासणार आपल्याला खत मागणार आहे, आपले जे अवेलेबल आहे दोन्हीतला डिफरन्स आहे ना, आपण तेवढा डिफरन्स आपण त्यात टाकायचा आहे असं.
आणि तेच किंमत, ही किंमत आपण 12 लाख ठेवलेली आहे आपण किंमत.
12 लाख. बरं, हा, याची किंमत तुम्ही 12 लाख सांगितली ह्या मशीनची, एवढ्याच ना?
हा.
बरोबर आहे.
बरोबर.
आणि या जी काही गवत काढणी यंत्र त्याची काय किंमत?
गवत काढणी त्याची किंमत 4 लाख आहे. तर अजून मॉडिफिकेशन होणार आहे.
4 लाख.
हा, त्यात हाईट पण वाढवून मिळणार आहे आपण त्याला. प्रत्येक क्रॉपनुसार त्याला स्प्रेयर वेगळा देणार आहे आपण, हाईट चेंज करून देणार आहे.
बर,
ह्याची किंमत आपली 50,000 रुपये कॉम्पॅक्ट मशीनची.
त्याची 50,000.
50,000 रुपये किंमत.
ते सुद्धा हेच काम करेल का?
नाही नाही, कॉम्पॅक्ट मशीन मला सांगितलं, माती दबली किती आपली, आपल्या नांगरणी किती खोलवर करायची ती त्यासाठी.
हा,
आणि ही आपली सॉइल टेस्टिंग मशीन आहे.
नक्की.
ह्यात आपण NPK, आणि हे फक्त NPK वैयक्तिक शेतकऱ्याला घरच्या घरी स्वस्तात मस्त करायचं असेल, फक्त NPK करायचं असेल तर यामध्ये आपण काय करणार, माती आपण सॉइल सॅम्पल गोळा करून आणणार आपल्या वावरातून, घरी असणार आपली 5 ग्रॅम सॉइल, 25 ml आपलं साधं पाणी, केमिकलचं सोल्युशन बनवणार, फिल्टर आपण फिल्टर करणार, ते ह्यात टाकायचं.
हो हो, बर
याला ॲप सपोर्ट दिलाय आपण.
बर
ॲपमध्ये काय करणार आपण, फोटो काढणार इथून.
बर
फोटो काढला की ॲपवर आपला असं ह्या पद्धतीने रिपोर्ट येणार आपला असा 5 सेकंद रिपोर्ट येणार लगेच.
बर बर बर.
असं सगळी माहिती आहे, ह्यात अवेलेबल पण करणार आपल्याला.
तर याची किंमत किती सांगितली?
3 ते 5 हजार रुपये किंमत असणार याची आपली.
5,000 रुपये.
हा,
आणि एक शेतकरी वैयक्तिक आपली माती दरवेळेस तपासू शकतो, दर पिकाला तपासू शकतो.
दररोज यात किती जो तपास येतो
त्याचा खर्च किती लागेल?
200 रुपयेपर्यंत केमिकल येते आपल्याला वापरायला. केमिकल 200 रुपये पण वापरला, पण केमिकल किती वापरू शकतो आपण ते 5 ग्राम फक्त आपल्याला माहिती वापरतो आणायचे आपल्याला, बाकी काहीच खर्च नाही.
बाकी काय?
एकदा मशीन
बरं, जे 2 फूट माती उकरून काढायची त्याची माती सुद्धा अशीच थोडी थोडी काढायची का प्रत्येक ठिकाणी?
कुठले
आपण आता जी सॅम्पल, हा
रेग्युलर सॅम्पल होते त्याची हे करायची आपल्याला, तशीच करायची.
तशीच करायची. बर,
15 सेंटीमीटर खड्डा काढायचा आणि स्लाइडवरची माती आहे ती गोळा करायची आणि 5 ग्रॅमची घ्यायची.
नक्कीच यांच्या कंपनीला आपण शुभेच्छा देऊ. आणि AI तंत्रज्ञान नौखं जरी असलं तरी नक्कीच भविष्यामध्ये शेतकऱ्याला फायदेशीर राहील. जसजसे दिवस जातील तसतसे त्याचं परिवर्तन अजून अपडेट होत राहतील, बरोबर.
धन्यवाद.
आणि तुमचं जे गवत काढणी यंत्र जे दाखवलेलं आहे नक्कीच ते सुद्धा शेतकऱ्यांना फार फायदेशीर होईल. त्याची किंमत परत एकदा सांगा काय?
4 लाख रुपये किंमत आहे सर तिची.
4 लाख.
हा.
नक्कीच. तर त्यांचा पत्ता तुम्ही या वेबसाईटवरून काढू शकता. सध्या थांबतो आणि चांगली माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. राम.